आता मी देखील महाराष्ट्रामध्ये आज सतरा वर्ष झालं मी बाबू दूध डेअरी उद्योग आहे माझा आज इथून दहा मशी घेतलेल्या एकदम टॉपच्या आणि एकदम आपल्या महाराष्ट्रापेक्षा इकडे रेट कमी आहे तशी तशी चार वर्ष झालं आज मी पंडित डेअरी फार्म ची कॉन्टॅक्ट आहे आणि माझ्या मशी गाई मी सर्व तिथून इथूनच घेतलेल्या आहेत

पिछले लगभग पंद्रह बीस साल से अपना दूध व्यवसाय में बहुत अच्छा काम कर रहे हैं और चाचा के फार्म पे डेढ़ सौ पशु नमस्कार चाचा जी सबसे पहले तो पंडित डेयरी फार्म पे आपका बहुत बहुत स्वागत है और हम आपका बहुत बहुत धन्यवाद करते हैं की आप अपना तीन निकाल के हमारे पास आए तो चाचा जी सबसे पहले अपना इंट्रोडक्शन दीजिए आपका नाम क्या है किधर से आए मी योगेश व्यंकटराव पाटील लातूर वैयक्तिक आहे आणि पोद्दार स्कूलच्या बाजूला आहे आणि माझं रोज बाराशे लिटर दूध जात आहे आणि मी जशी जशी सुरुवात केली तसे तसे चार वर्ष झालं आज मी पंडित डेअरी फार्म ची कॉन्टॅक्ट आहे आणि माझ्या मशी गाई मी सर्व तिथून इथूनच घेतलेल्या आहेत आणि एकदम टॉप क्वालिटीच्या व्यवहार चांगला सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत आणि होणार नाही जर आपल्याला जर काही नवीन दूध व्यवसाय करायचा आहे महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्यांना दूध डेअरी व्यवसाय करायचा तर आपल्याला ही टॉपचं आणि क्वालिटीच पाहिजे तर ती जनावर जर पाहिजे असलं पशु पाहिजे असलं तर आपल्याला पंडी डेअरी फार्म मध्ये येणे करणार हरियाणाला आणि तिथून मशी व गायी घ्यावं आपल्या पासभा खरेदी मी आज इतरसे दस पैसा खरेदी के म्हणजे मी आज इथून दहा मशी घेतलेल्या एकदम टॉपच्या आणि एकदम आपल्या महाराष्ट्रापेक्षा इकडे रेट कमी आहे आणि दुधाची बी गॅरंटी चांगली आहे आणि तीन चार टाइम दूध सकाळ संध्याकाळ काढून ही करून मी मशी घेतलेल्या आहेत आणि एकदम आपल्या महाराष्ट्रापेक्षा स्वस्तात मशी आपल्याला इथं टॉपच्या आहेत नाही कोणसा कोणसाही प्रॉब्लेम आला नाही कोणचीही अडचण आलेली नाही ती शेवट आपल्यावर डिपेंड असते सर्व काही ह्यांच्यावर बी डिपेंड असते आपण इथून काही मशीन आल्यानंतर त्यांची व्यवस्था कशी करायची त्यांची काळजी कशी घ्यायची त्यांचा चारा खाद्य कसं करायचं हे बी आपल्यावर डिपेंड असतं सर्वच गोष्टी यांच्यावर नसल्या पण इकडल्या वातावरणातल्या म्हशी गाई आपल्याला तिकडं नेऊन सूट आहेत आणि जरी तुम्हाला एवढ्या नाम करनल हरियाणाला येऊ वाटत तर तुम्ही तिथं येऊन पाहून बघून माहिती घेऊन तुम्ही पंडीडेरी फार्मला संपर्क साधून तुम्ही इथे जाऊन खरेदी करू शकता तो, तो बाकी हम चाचा की फैंसी बहुत ही शानदार क्वालिटी की मतलब एक जो नई जोटिया बिल्कुल 4 दांत शानदार क्वालिटी की कोटियां आप मतलब जैसे चाचा का नाम ब्रांड है

और बाकी चाहते जो हमारे साथी देख रहे हैं जो मतलब हमारे नए किसान जुड़ रहे हैं जो मतलब हरियाणा हर हर में करनाल में क्या रेट है उनको क्या बोलना चाहोगे की मतलब देखो भैया आजकल क्रोड काम भी बहुत ज्यादा चल रहे हैं कि कुछ लोग ऐसे हैं जो मतलब फोन के ऊपर गलत रेट दे देते है कि एक लाख में एक दस में आपको अच्छा पंद्रह सोलह लीटर का भैंस मिल जाएगा तो भैया ये बात सच आहे जो काय तीन बार चार बार हरियाणा आधी गेलो थोडा आपण बारे मध्ये पाहिजे कसं आहे आता मी देखील महाराष्ट्रामध्ये आज सतरा वर्ष झालं मी बाबसाहेब दूध डेअरी उद्योग आहे माझा फसवणूक हे आपले महाराष्ट्रात बी लातूर मध्ये बी होते आपल्याला बी तिथले व्यापारी एवढ्याला बैस तेवढ्याला म्हैस मध्ये एवढं दूध देतात पण देऊ शकत नाही पण इकडे करणार महा हरियाणामध्ये जर आपण आलो एकदम टॉप क्वालिटीच्या टॉप ग्रीडच्या मशी घेऊन आपण केलो तर दूध शंभर टक्के चांगलं भेटते त्याच्याबद्दल चा काही अडचण नाही आणि काही ही नाही का सं, संतुष्ट

एक परिवार के सदस्य की तरह हो भैया तो आज तक आप हाँ भी हमारी वीडियो में देखते हो हम भी महाराष्ट्र में आए उधर जाके हमको भी बहुत अच्छा प्यार मिला तो मतलब आदमी एक प्यार का ही भूखा होता है चाचा हमको उधर जाके प्यार मिला तो मतलब जो महाराष्ट्र का आदमी है उस दिन बिल्कुल बहुत अच्छा है जो कुछ दिन में है वही अपना मुँह पे है बिल्कुल सही बात है चाचा वो तो सही बात है तो बाकी इसी के साथ हमारा मतलब ये लगा लो महाराष्ट्र के साथ एक घर जैसा रिश्ता है और मतलब चाचा जी के साथ तो बिल्कुल एक लगा लो अपनी फैमिली वाली बात है